नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 8:36 झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा व्लॉग सुरू करतोय सकाळी. तर आज जायचं आहे झोमॅटोमध्ये कामाला. तर झोमॅटोला काय incentive आहे तुम्हाला मी सांगणार आहे थोड्याच वेळात. तर माझी फ्लोटिंग पूर्ण झाली आहे आता स्विगीची. आता इकडली थोडीशी, म्हणजे इकडे काही फ्लोटिंग नाही आहे, पण इकडे थोडी अर्निंग करू आणि पैसे अर्न करू, कारण स्विगीची फ्लोटिंग भरायला आता पैसे नाही आहे. तर आज बनते इकडे पनीरची भाजी. तर इथं मसाला मस्त मिक्सिंग चालू आहे पनीरची भाजी. काय झालं, डोक्याला खाज यायला लागलं?
डोकं दुखून राहिले.
हां,
आईस्क्रीम चांगले आईस्क्रीम
कोणी आईस्क्रीम खायला लावली तुम्हाला?
मसाला ना.
तर आज पनीर भाजी. तर Shivam Anviला दिली TV लावून. तर शिवम इकडे खातोय शंकरपाळी. यमी का?
किड्स बनली किड्स.
किड्स नाही, हे किड्सच आहे व्हिडिओ.
आले आले.
तर अन्वी म्हणते कार्टून लावून द्या TVवर. तर कार्टून पाहून नुसती येड्यासारखी करू राहिली. तर तिला दिलं थोडे सिनियर KGचे व्हिडिओ लावून दिले, आता बघते ती.
काय भीम लावण काय प्यापा पीक चालू राहतं नुसतं.
हां, ते गरम पाणी का बरं?
थंडी आहे ना आता, भाजीला चव नाही राहत ना थंडीने.
तर पनीरचे आता कट केलं इथे पनीर.
वास काय घट्ट अजून होतं का पाणी?
हा बा झालं, थोडंसं वत, जास्त पातळ होईल.
थोडंसं होते ना. कोथिंबीर नको टाकू?
कोथिंबीर नको टाकू.
कोथिंबीर चांगलं वास येतोय ना, मस्त टेस्ट लागत.
नको, टेस्ट नाही लागत कोथिंबीर, मला नाही आवडत.
तुम्हाला नाही आवडत. बंद कर, मी आले.
तर मित्रांनो 12 वाजता जायचं आहे आज. तर चला मित्रांनो, ॲप्लिकेशनमध्ये जाऊन दाखवतो तुम्हाला आज झोमॅटोला काय ऑफर आहे, किती ऑर्डरला किती incentive देत आहे. तर आज किती गिग पूर्ण होतं आणि किती ऑर्डर कंप्लीट होतं हे त्यावर आहे. तर आज ऑर्डर फ्लो असला पाहिजे फक्त. तर चला तुम्हाला दाखवतो किती ऑर्डरला किती incentive भेटतो ते ॲप्लिकेशनमध्ये जाऊन. तर चला मित्रांनो, ॲप्लिकेशन ओपन करू. तर झोमॅटो ॲप्लिकेशन आता ओपन केलं आहे. तर बघू काय ऑफर देत आहे आज. तर बघू शकता, तर इथं सॅटर्डे फुल डे ऑफर आहे. सी ऑलवर आपण क्लिक करूया. तर बघू शकता 368 रुपये देऊ राहिले मला, 8% एक्स्ट्रा आहे. तर डायमंड पार्टनर incentive आहे. तर इथं बघू शकता 14 ऑर्डर करायचे, 5 गिग भरवायचे, 184 रुपयाचा incentive भेटणार आहे. तर माझे 14 ऑर्डर जरी झाले तरी मला 184 भेटणार आहे. तर हा incentive घ्यायचा माझा आज टार्गेट आहे. तर पुढचा होईल तर होईल. तर 18 ऑर्डरला 6 गिग आणि 236 रुपयाचा incentive भेटणार आहे. 22 ऑर्डरला 7 गिग 289चा incentive भेटणार आहे. आणि 26 ऑर्डर कंप्लीट केल्यानंतर 8 गिग भरवायचे, 368 भेटणार. त्याची कंडिशन बघू शकता, 12 ते 4मध्ये 2.5 तास भरवायचा आहे, 4 ते 7मध्ये 1.5 तास भरवायचा आहे आणि 7 ते 11मध्ये 3 तास भरवायचा आहे. ते कंडिशन आहे.
बघू शकता. आणि इथे बघा don't do, तर एक ऑर्डर डिनाय करू शकतं, ऑर्डर कॅन्सलेशन नाही करायची आहे, एक इनकम्प्लीट गिग चालू शकतो आणि सेल्फी मिस नाही करायची आहे. तर एवढी सारी कंडिशन आहे. आणि तीच ऑफर आपल्याला संध्याकाळी बघा लेट 6 ते 4पर्यंत, तर रात्री 14 ऑर्डरला 5 गिग भरवायचे 194 आणि 17 ऑर्डरला 6 गिग भरवायचे 252 रुपये. तर हे लेट नाईट पण आहे याच्यात एक्स्ट्रा, लेट नाईट पण 1 तास भरवायचा आहे याच्यामध्ये. तर ही ऑफर काही कामाची नाही आहे. आणि ही फक्त 7 ते 11मध्ये 3 घंटे भरवायचे, 7 ऑर्डरला 3 गिग आणि 63 रुपये, 11 ऑर्डरला 4 गिग 105 रुपये. तर अशा प्रकारचा इन्सेंटिव्ह आहे. आज 368ची ऑफर आहे मला झोमॅटोमध्ये. तर माझी पॉकेटमध्ये बघू शकता अर्निंग तर 620. तर आता मला विड्रॉ करू शकतं, कारण मला झोमॅटोने इन्स्टॉलमेंट ऑफर दिली होती. हे बघा 2031 भरायचे होते, 205 रुपये भरून, पण 205 त्यांनी व्याज घेतलं आणि हे बघ 3 इन्स्टॉलमेंट दिले मला. तर मी 2 हप्ते काम केलं होतं, 2 हप्त्यामध्ये माझी 1652 रिपेड झाली आहे. आता थर्ड इन्स्टॉलमेंट आहे, हा हप्त्यात कट होईल, तर 375 त्यांचे कट होऊन जातील. आता नील होऊन जाईन झोमॅटोची फ्लोटिंग, काही टेन्शन नाही.
तर मित्रांनो, झोमॅटो ना खूपच पैसे कमी देत आहे, त्याच्यामुळे पोरच काम करत नाही. आणि आता जे काम नाही करत ना त्यांच्यासाठी असं इन्सेंटिव्ह देते कंपनी. तर जेव्हा हा इन्सेंटिव्ह बंद होईल ना त्यावेळेस स्विगीमध्ये काम करायचं, आणि ज्यावेळेस परत ऑफर येईल ना झोमॅटोची, परत झोमॅटोमध्ये काम करायचं. तर असं करत राहायचं, म्हणजे दोन्हीकडे फायदा होईल. तर काही काही मुलं कसं स्विगीमध्ये काम करत नाही, त्यांना 100 रुपये पर ऑर्डरची अशी पण ऑफर येते. तर त्यांना 1 महिना ब्रेक घ्यावा लागतो, स्विगीमध्ये 1 महिना काम नाही करायचं, 100 रुपयाची ऑफर येते. आणि झोमॅटोमध्ये पण आता तशीच सिस्टीम चालू केली, झोमॅटोमध्ये काम नाही केलं का लगेच आपल्याला इन्सेंटिव्ह वाढून देतात. पण झोमॅटोचं काम कसं आहे माहिती आहे का, शॉर्टकट मारला का पैसे कमी देतात आणि पैसे खूप कमी भेटत आहे. 20-20च्या ऑर्डर टाकतं जास्त ना, त्याच्यामुळे बोर होऊन जातो माणूस. 20-20 रुपयाच्या अर्निंग होत नाही जास्त आणि इन्सेंटिव्ह राहतो जास्त, पण अर्निंग कमी होते, अशी भानगड होऊन जाते. तर आपली फक्त लेवल काय 800-900 झाले पाहिजे आणि पेट्रोलचे 200 500-600 रुपये रोज सुटलं पाहिजे, एवढंच आपलं टार्गेट राहतं, बाकी काही नाही. स्विगीमध्ये कसं 1000चं टार्गेट ठेवायचं, म्हणजे 8ला गेलं ना 11पर्यंत काम करायचं, 1000 रुपये कंप्लीट करायचेच. म्हणजे 1200 ते 3-4 लॉक तुटले ना तर 1200-1300 कसे पण स्विगीमध्ये होतं. तर स्विगी बेस्ट आहे 1000 करायच्या मानाने. असं झोमॅटोमध्ये आपण फुल टाईम केला ना तर ऑर्डर 20-20च्या देऊन मग अर्निंग आपली 800-900 800-900च होते पूर्ण दिवसभर करून पण, अशी भानगड होती झोमॅटोमध्ये. त्याच्यामुळे झोमॅटोमध्ये ना कमीच वेळ काम करावं लागतं, कमी वेळेत जास्त पैसा आहे झोमॅटोमध्ये. पार्ट टाईमला तर खूप पैसा भेटतो झोमॅटोमध्ये. पार्ट टाईम करायचं 6 ते 12पर्यंत फुल पैसा. तर मित्रांनो, जायचं आहे आता 11, 11 नाही तर 12 वाजता जाऊ. आता भाजी बनते पनीरची, तर पनीर बस भाजी खातो आज आणि निघतो कामावरती. तसेच अजून क्यूब्स कापून ठेवले, नेमके पाणी भरायला गेले आता बाहेर.
पनीरचे काप टाकून ठेवले आणि इकडे रस्सा उकळतोय. आता याच्यात मिक्स करायचे, पण नेमकी पाणी भरायचं काम निघले बाहेर. पाण्याचा नंबर लागला आहे, तर पाणी आणायला गेली बाहेर, तोपर्यंत होल्डवर आहे. आणि इकडे Shivam Anvi चालू आहे. इकडे भात, अरे Shivam Anvi तर गेले बाहेर, कोणीच नाही. आणि इकडे मी TV लावून दिली होती.
तर मित्रांनो, चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, प्लीज सपोर्ट करा. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.